पोमण गावच्या जंगलात गावठी हातभट्टीवर पोलिसांची धाक कारवाई. 3 लाखांचा मुद्देमाल नष्ट, आरोपी फरार. दिनांक 15 डिसेंबर 2025 रोजी मौजे पोमण गावाच्या हद्दीतील जंगल परिसरात गावठी हातभट्टी दारू तयार केली जात असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. DCP पौर्णिमा चौगुले श्रींगी यांच्या आदेशानुसार तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक हजारे यांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस पथकाने तातडीने कारवाई केली. सदर कारवाईत API Manisha Patil, police Mahesh Bodke, police Anil Bodke, police Kale व पोलीस ढेपले यांनी सहभाग घेतला. पोलिसांनी जंगल परिसरात छापा रेड टाकला असता आरोपी शेळके हा जंगलाचा फायदा घेत घटनास्थळावरून फरार झाला. पोलिसांनी घटनास्थळी तपासणी केली असता गावठी हातभट्टी दारू तयार करण्यासाठी वापरण्यात येणारे साहित्य, रसायने व अन्य मुद्देमाल आढळून आला. या कारवाईत एकूण 3,00,500 रुपये किमतीचा गावठी हातभट्टी दारू तयार करण्याचा मुद्देमाल जागीच नष्ट करण्यात आला. या प्रकरणी पुढील तपास सुरू असून फरार आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलिसांकडून प्रयत्न सुरू आहेत. बेकायदा दारू व्यवसायाविरोधात पोलिसांची कठोर कारवाई यापुढेही सुरू राहणार असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे.